नमस्कार, व्हॅलेंटाईन डे स्पेशलमध्ये आजच्या घटनेमध्ये आपण बघणार आहोत की पोलिसांच्या समोर त्या पतीनं पत्नीच्या डोक्यामध्ये गोळी घातली आणि तिला ठार मारलेलं आहे. आता कोण खुनी आहे ते कळलं, कुणाला मारलं ते कळलं, कशा पद्धतीनं मारलं ते कळलं. आता या ठिकाणी ही घटना संपलेली आहे, पण असं नाही, हे प्रकरण दिसतं इतकं सोपं नाही. याच्यामध्ये अफेअर आलं होतं, याच्यामध्ये लव आला होता, याच्यामध्ये स्वप्न आलं होतं, धोकेबाजी आली होती, सामूहिक रेप होता, प्रियकर होता, प्रेयसी होती, पती होता, पत्नी होती, मित्र होता, हवस होती, सगळ्या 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 गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि अशा पद्धतीची घटना आज आपल्याला बघायची आणि यामध्ये याचा जो शेवट होतो तो व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी या सगळ्या घटनांचा शेवट होतो आणि अत्यंत विदारक अशा पद्धतीची एक घटना समोर येते, गोष्ट समोर येते. उत्तर प्रदेश राज्य आहे, त्या ठिकाणचं धर्मनगरी म्हणून ओळखला जाणारा भाग किंवा शहर आहे मथुरा. आता मथुरा जिल्ह्यामधल्या म्हणजे मथुरा शहर जे आहे त्याच्याजवळच रिफायनरी पोलीस ठाणं आहे. आता या ठाण्याच्या अंतर्गत भाई नावाचं गाव आहे, भाई नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये गंगा सिंह नावाचं एक व्यक्ती राहतो आहे. त्यांचं वय साधारण तीस पस्तीसच्या आसपासचं आहे. यांच्याबरोबर ती त्यांची पत्नी आहे, पत्नीचं नाव आहे सोनिया आणि वय साधारण एकोणतीसच्या आसपासचं आहे. दोघा पती पत्नींचा चांगला संसार चाललेला आहे आणि पती जो आहे तो शेती व्यवसाय करतो आहे, त्याच्यावरती यांचा उदरनिर्वाह चालू आहे आणि पत्नी जी आहे ती त्याला मदत करते आहे. या पती पत्नींना दोन मुलं होती. आता ही पत्नी जी आहे ती पत्नी म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचा उल्लेख या ठिकाणी करायचा तो म्हणजे ती पत्नी दिसायला अत्यंत सुंदर होती, अत्यंत देखणी होती सोनिया आणि अत्यंत गोरी गोमटी अशा पद्धतीनं त्या परिसरामधलं आकर्षणाचं केंद्रबिंदू ती होती आणि एखाद्या चित्रपटातील हिरोईनप्रमाणे ती दिसायला होती. आता यांचं लग्न झालं होतं, मुलं झाली होती, पण सोनियानं म्हणजे तिला जे आपलं तिचं जे सौंदर्य होतं त्या सौंदर्याची प्रचंड काळजी घेतलेली होती, स्वतःला मेंटेन ठेवलेलं होतं आणि तिचं स्वप्न होतं की तिला चित्रपटामध्ये, कारण आपण हिरोईनसारखं दिसतोय त्याच्यामुळे आपण चित्रपटात काम मिळू शकतं आपल्याला, असं तिला वाटत होतं. पण आता तिचं लग्न खेडापाड्यामध्ये झालं आणि त्याच्यानंतर मग होणार काय, तर मग ती त्याच्या तिच्या संसारामध्ये रमली. नंतर त्या शेळ्यांच्या लेंड्या आणि नंतर ती बाळाची शी आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मग त्या त्या चक्रव्यूहामध्ये ती अडकलेली होती. पण तरीसुद्धा तिला तिच्या सौंदर्याचा अभिमान होता आणि आपल्याला कुठे संधी मिळते का याच्या ती शोधामध्ये होती. आता यावेळी गावामधील एका तरुणाबरोबर ती तिची ओळख झाली होती, तिची जवळीक झालेली होती. त्या तरुणाचं नाव काही माध्यमातून जितू येतं, काही माध्यमातून नाव दीपाल येतं, काही माध्यमातून दीपक येतं. तर कोणी का असेना पण तो एक तरुण होता. त्या तरुणाबरोबर हिची जवळीक झाली, तो हिच्या सौंदर्यावरती फिदा झाला आणि तिच्या रूपाची तारीफ करायला लागला आणि नंतर मग आता तिला ते आवडायला लागलं, मग तो आवडायला लागला, ह्याला ही आवडायला लागली, त्याला ती आवडायला लागली. अशा पद्धतीनं आवडावडी सुरू झाली, प्रेम प्रकरण सुरू झालं, अफेअर सुरू झालं. आणि हा प्रेमी तिला सांगत होता की तू अगदी हिरोईनपेक्षा सुंदर दिसते, तू चित्रपटामध्ये काम कर, आपण प्रयत्न करू, मी प्रयत्न करतो, आपण शहरामध्ये जाऊ. अशा पद्धतीनं यानं तिला पटवलं आणि ही त्याच्या नादाला लागलेली आहे. आणि मग या दोघांनी मग ठरवलं की आपण पळून जायचं. आणि मग या सोनियानं नवऱ्याला सोडलं, दोन मुलांना सोडलं, संसार सोडला, सगळं सोडलं आणि ती आपल्या प्रियकराबरोबर ती पळून गेली होती. आता तो पती जो आहे त्याला नंतर हे कळलं. विचार करा त्याची अवस्था काय झाली असेल. म्हणजे त्यानं जिच्यावर विश्वास टाकला होता तिनेच त्याला म्हणजे तिनंच त्याला दगा दिलेला होता आणि ती पळून गेलेली होती. आता मग पत्नी गायब झाली, त्याच्यानंतर मग पतीनं त्या रिफायनरी पोलीस स्टेशन जे आहे तर त्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. सगळीकडे शोध सुरू झाला होता, मात्र त्या पत्नीचा काही तपास लागत नव्हता, पत्ता लागत नव्हता. आणि याच्यामध्ये अनेक महिने उलटले होते, जवळजवळ आठ नऊ महिने गेले तरीसुद्धा या सोनियाचा कुठेही तपास लागला नाही, पत्ता लागला नाही. आता ती नक्की कुठं होती, तिनं काय केलं होतं आणि ही ज्याच्याबरोबर ती हिरोईन होण्यासाठी पळून गेली होती. आता नंतर हे दोघं पळून गेले, पळून गेल्यानंतर एकत्र राहायला लागले, पण नंतर तिचे काय हाल झाले बघा. तर एकत्र राहायला लागले, यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. आणि आता हा प्रेमी त्या सोनियाला अनेक लोकांना भेटवत होता, त्यांच्याबरोबर जवळीक साधायला सांगत होता आणि तुला हिरोईन बनायचं असेल तर फक्त सुंदर असून चालत नाही, त्याच्यासाठी त्या सौंदर्याचा योग्य पद्धतीनं उपयोग करता आला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी लोकं तिला भेटायला यायचे आणि मग त्या ठिकाणी तिच्याशी जवळीक साधायचे आणि तिच्यावरती अत्याचार करायला सुरुवात झाली होती. आणि अशा पद्धतीनं तिच्यावरती आता सामूहिक अत्याचार व्हायला लागले होते आणि हा प्रकार महिनोन महिने चाललेला होता. म्हणजे तिला त्या चित्रपट बित्रपटात तर काम मिळालं नाही, पण अनेकांनी तिला काम नाही मिळालं, पण अनेकांनी स्वतःचं काम काढून घेतलं आणि तिच्यावर फक्त अत्याचार अत्याचार होत होते. आता आपल्याला काही काम मिळत नाही, आपली अशा पद्धतीनं फसवणूक झाली असं तिला वाटायला लागलं. आणि आता तिला आपला पती किती चांगला होता, आपला संसार किती चांगला होता वगैरे वगैरे या गोष्टीची जाणीव व्हायला लागली. आणि मग घर आठवायला लागलं, मुलं आठवायला लागली, सगळं आठवायला लागलं. आणि दोन हजार बावीसच्या शेवटच्या महिन्यामध्ये अचानकपणे एक दिवस ती पत्नी घरी आली. आता घरी आल्यानंतर आता पतीला अगोदरच राग आलेला होता की अशा पद्धतीनं बायको निघून गेली होती. आणि नंतर मग तिनं रडणं गागणं वगैरे आणि माफी मागितली, माझं चुकलं, मी असं नाही करणार, तसं नाही वगैरे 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 हे चाललं. आता या सगळ्यामध्ये पती जो आहे त्यानं आपल्या मुलांचा विचार केला की बाबा जर त्यांना आई असेल तर ती मुलं चांगल्या पद्धतीनं वाढू शकतात, लहानाची मोठी होऊ शकतात, त्यांच्यावर चांगल्या पद्धतीनं ते आई प्रेम करू शकते. त्याच्यामुळे मग तो पती जो आहे त्यानं त्या पत्नीला स्वीकारलेलं होतं. आता परत यांचा संसार सुरू झाला, म्हणजे अगोदर पळून गेली, पळून गेल्यानंतर मग तिच्यावर अत्याचार झाले असं तिला वाटायला लागलं, अनेकांनी तिच्याशी संबंध ठेवले. आता मग ती परत आल्यानंतर काही दिवसांनी तिनं आपल्या प्रियकराच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि त्या प्रियकर आणि त्या प्रियकराचे काही मित्र काही सहकारी असतील तर त्यांच्यावरती तक्रार दाखल केली की यांनी माझ्यावरती अत्याचार केलेला आहे, बलात्कार केलेला आहे. आणि मग ते आठ नऊ जण जे होते त्यांच्यावरती तिनं तक्रार दाखल केली आणि नंतर आता महिलेनं तक्रार दाखल केल्यानंतर मग पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला आणि नंतर काही संशयित ताब्यात सापडले होते. आता तो प्रेमी म्हणजे त्या प्रेमीचे मित्र, प्रेमी तिथून फरार झालेला होता अशी माहिती पुढे येते. पण आता प्रेमी गायब झालाय, पण प्रेमीचे मित्र जे आहेत त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. आता ही पत्नी जी आहे ती आपल्या पतीबरोबर ती राहते आहे. याच्यामध्ये काही दिवस गेले, पण तो पती जो आहे त्या पतीच्या मनातला राग काही कमी होत नव्हता. एकतर ही प्रियकराबरोबर ती पळून गेली होती, नंतर तिनं त्याच प्रियकरावरती बलात्काराचा आरोप लावलेला होता. तिसऱ्या बाजूला या गावामध्ये यांची बदनामी झाली होती आणि या सगळ्यांमुळे परत यांच्यामध्ये वाद व्हायला लागले होते, भांडणं व्हायला लागलेली होती. आणि विश्वास किंवा नातं ही अशी गोष्ट असते किंवा अशी भाजी असते की जी एकदा विटली की तिला कितीही तुम्ही गरम करा तरी पण ती भाजी ताजी होत नाही. एकदा पळून गेलेली बायको, तिच्यावर झालेला गँगरेप आणि त्याच्यानंतर मग ते केलेले आरोप आणि त्याच्या पाठीमागं अनेक महिने ती गायब होती. नंतर एखादी गोष्ट जर चूक चूक असेल तर एखादी तर ती काही वेळातच कळते ना की आपण चुकतोय. एक दिवसही कळत नाही, दोन एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने झाले आणि काही दिव काही महिन्यानंतर कळलं की अरे आपण चुकलो बरं का. तर ही गोष्ट पतीला पटत नव्हती, फक्त मुलांसाठी त्यांना कॉम्प्रोमाइज केलेलं होतं. पण आता ती पत्नी पण समजून घेत नव्हती आणि पती समजून घेत नव्हता आणि यांच्यामधला वाद जो आहे तो भांडायला लागलेला होता. आणि तारीख होती चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस, व्हॅलेंटाईन डेचा दिवस होता आणि सकाळी सकाळीच नवरा आणि बायको यांच्यामध्ये चारित्र्यावरून भांडणं चालू होती. अगदी कचाकचा एकमेकांशी भांडत होते. आणि आता त्या पत्नीला इतका राग आला नवऱ्याचा की तिनं एकशे बारा हे नंबर डायल केला आणि पोलिसांना फोन केला आणि सांगितलं की माझा नवरा मला त्रास देतोय आणि मला तो प्रचंड त्रास देतो, तुम्ही लवकर या. त्याच्यानंतर मग रिफायनरी पोलीस जे आहेत ते पोलीस यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर मग आता पोलिसांनी यांना बाहेर बोलून घेतलं, नवरा बायकोला दोघांना बोलून घेतलं आणि सांगितलं की तुमचा वाद मिटून टाका. त्यावेळेस मग या ठिकाणी दोघंही, नवरा पण बायकोच्या विरोधात आणि बायको पण नवऱ्याच्या विरोधामध्ये तक्रार करायला लागली. आता पोलिसांनी सांगितलं बाबा एक काम करा, म्हणजे पहिल्यांदा पोलिसांनी यांच्यात कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला की वाद घालू नका वगैरे वगैरे वगैरे, पण नाही ऐकलं तर म्हणले चला ठाण्यामध्ये चला, तुमची तक्रार द्या, आपण ती तक्रार रजिस्टर करूया. त्याच्यानंतर आता दोघंही तयार झाले. आता तयार झाल्यानंतर पती जो आहे तो घरात गेला. घरात गेला आणि त्याला आता कपडे बदलायचे होते, कपडे तो घालत होता. त्याच वेळेस मग त्यानं बायकोला आजार आवाज दिला आणि तिला काहीतरी कामासाठी काहीतरी विषय म्हणून तिला त्यानं आत बोलवलं. बाहेर पोलीस उभे होते, आतमध्ये त्यानं बायकोला बोलवलं. ती बायको घरात आली. घरात आल्याबरोबर ती नवऱ्याच्या समोर ती उभी राहिली. त्यावेळेस त्या पतीच्या हातामध्ये गावठी कट्टा होता आणि आता गावठी कट्टा काय होतंय ती त्या बाजूला आहे ना ते असं अगदी अक्षरशः म्हणजे आपल्या इकडं जसे काय म्हणतात त्याला, गुटख्याच्या पुड्या वगैरे मिळतात, तशा पद्धतीनं तिकडे ते ब बंदुका वगैरे अशा पद्धतीने मिळतात अशी माहिती आहे. आता आपल्याला तर त्यातलं काही माहीत नाही, पण ते अशा काही गोष्टी समोर येतात. असो, तर ह्यांच्याकडे ते होतं गावठी कट्टा, ह्यानं लगेच त्या बायकोच्या डोक्याला लावलं आणि धाडक्याने गोळी झाडली. आता गोळीचा आवाज आला, त्यावेळेस पोलीस आतमध्ये शिरले. पोलीस आतमध्ये शिरले, ती पत्नी जी आहे ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि पती जो आहे त्यानं मग त्या पोलिसांवरती पिस्तूल दा रोखलं, त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवला आणि त्याच्यानंतर त्यानं मुलांना घेतला आणि तिथून फरार झाला, निघून गेला. आणि त्यानंतर आता त्या ठिकाणी मग पोलिसांनी किंवा नागरिकांनी त्या तिची पत्नी आहे त्या पत्नीला जवळच्या दवाखान्यामध्ये भरती केलं, पण उपचारापूर्वी तिचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर मग आता पोलिसांच्या समोरच त्या पतीनं पत्नीची हत्या केलेली होती. या घटनेनं खळबळ उडालेली होती आणि संपूर्ण जिल्हा हादरलेला होता. तपास पोलिसांनी सुरू केला, अगदी युद्ध पातळीवरती तपास चालला होता. पण या प्रकरणाची परिणिती काय झाली बघा, तर एकतर बायको पळून गेली, त्याचबरोबर ती तिनं म्हणजे तिनं एकाशी संबंध जोडले, त्याच्यानंतर बाकीचे दहा जणांनी अत्याचार केले, पिक्चर मिळाला नाही, मग फायदा अनेक लोकांनी उचलला, पुन्हा ही बायको माघारी येते, पुन्हा मग संसार सुरुवात करते, त्याच्यानंतर पुन्हा अत्याचार करणाऱ्यावरती गुन्हा दाखल करते आणि त्याच्यानंतर ते लोक जेलमध्ये जातात. हे सगळं चालू होतं. त्याच्यातच मग पती जो आहे तो रागवतो, त्यानंतर तो पत्नीची हत्या करून टाकतो. आता याच्यामध्ये पत्नी गेलेली आहे, पती तो खुनी बनलेला आहे, प्रियकर जो आहे तो अत्याचारामुळे तो फरार झालेला आहे आणि इतर लोक जेलमध्ये गेलेली आहेत. म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी अनेक परिवार बर्बाद झालेले होते. आणि ह्या पद्धतीनं जे लोक अनैतिकतेनं वागतात किंवा चुकीचं वागतायत, एक लक्षात घ्या की आयुष्यामध्ये एखादा दिवसच प्रेमाचा असतो असं नाही, तीनशे पासष्ट दिवस प्रेमाचे असतात आणि त्याच्यामुळे जर त्या प्रेमामध्ये कुठेतरी अनैतिकता आली तर परिवाराची अवस्था काय होते तर या घटनेवरून आपल्या लक्षात येतं. आता आपल्या डी एस डीची जी मंडळी आहे तर त्या मंडळींना आपण नेहमी सांगत असतो आणि पुन्हा पण सांगतोय की नैतिक गोष्टी असतील ना त्या आनंदाने करा, चांगल्या पद्धतीने करा, पण अनैतिक गोष्टी जर असतील तर मात्र त्या सहज शक्य असतील तरी करू नका, फुकट असतील तरी करू नका, अशा कोणत्याही भानगडीमध्ये पडू नका, कारण अशा गोष्टींमध्ये नंतर फार मोठी किंमत मोजायला लागते. तर याच्याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.